आनंद उत्सव साजरा केला का?
महात्मा फुले समता परिषदेचे Beed जिल्ह्याचे अध्यक्ष आणि राज्याचे सचिव ॲडव्होकेट सुभाष राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी ओबीसीचे नेते नामदार छगन भुजबळ यांनी काल जो शपथविधी घेतला, महात्मा फुले समता परिषदेबरोबरच सर्व ओबीसींच्या संघटना यांना आनंद झालेला आहे. कारण गेल्या पाच सहा महिन्यापासून ओबीसींच्या संघटना या प्रतीक्षेत होत्या की आमचा नेता हा मंत्रिमंडळामध्ये पाहिजे आणि वेगवेगळ्या माध्यमातून हा दबाव सरकारवर येत होता. त्यामुळं देर होई दुरुस्ती होई या न्यायानं सरकारनं त्या ठिकाणी भुजबळ यांना त्या ठिकाणी मंत्रिपदावर त्या ठिकाणी विराजमान केलं आहे. ते कॅबिनेट मंत्री झाले आहेत आणि कॅबिनेट मंत्री झाल्यामुळं आमच्या तमाम ओबीसी संघटना आणि ओबीसींचे जे कार्यकर्ते आहेत यांना अत्यंत आनंद झालेला आहे. हां, आणि आनंदोत्सव साजरा करत असताना एकमेकांना पेढे त्या ठिकाणी भरले गेले, फटाके त्या ठिकाणी वाजवले गेले, वाजंत्री या ठिकाणी होते आणि चांगल्या उत्साहामध्ये नामदार भुजबळ साहेब यांचं या ठिकाणी आम्ही स्वागत केलेलं आहे आणि त्यांचं अभिनंदन एक एक प्रकारे केलं आहे. सरकारनं उशिरा का होईना परंतु हा न्याय दिलेला आहे आणि त्यामुळं आम्ही नामदार भुजबळ यांना या ठिकाणी बळ देत आहोत या माध्यमातून. त्याचबरोबर फडणवीस सरकार यांचे आभार मानत आहोत. अजितदादा अजितदादा असतील किंवा एकनाथ शिंदे असतील यांचेही आम्ही या नि या निमित्तानं आभार मानत आहोत. मोदी सरकारनं जो निर्णय घेतलेला आहे जातनिहाय जनगणनेचा, हा सुद्धा या ठिकाणी पूरक ठरलेला आहे आणि म्हणून भाजपाचं सरकार हे आम्हाला आमचं सरकार वाटू लागलेलं आहे असं या निमित्तानं मला.
महाराष्ट्राचे नेते माननीय नामदार भुजबळ साहेब यांनी काल महाराष्ट्राच्या नेतृत्व करत असताना अन्न व नागरी पुरवठा मंत्रीपदी काल शपथ घेतली. त्यानिमित्ताने आज आम्ही सर्व मिळून, सर्व समाज मिळून या ठिकाणी आम्ही जल्लोष करत आहोत. आणि खऱ्या अर्थाने आज सहा महिन्याच्या काळामध्ये आज खरं पाहिलं तर सत्य परेशान होत आहे, पराजित नाही या या म्हणीप्रमाणे आज आम्हाला न्याय मिळालेला आहे. म्हणून या ठिकाणी सर्व समाज बांधवांच्या वतीने आम्ही या ठिकाणी आज जल्लोष करत आहोत. आज आम्ही या ठिकाणी सुभाष भाऊंच्या नेतृत्वाखाली फटाके फोडून, पेढे वाटून आज आम्ही या ठिकाणी सर्व समाज महाराष्ट्रातीलच सर्व, आज माजलगाव आपलं Beed जिल्ह्यातीलच नाही तर महाराष्ट्रामधील सर्व समाजाच्या ठिकाणी या ठिकाणी जल्लोष होत आहे.